यानंतरची बातमी आहे नाशिकच्या येवल्यामधून. येवला तालुक्यातील श्री महाकाली, श्री महालक्ष्मी आणि श्री महासरस्वती असं त्रिगुणात्मक रूप असलेली जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. नवरात्र उत्सवानिमित्त जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये रमेशगिरी महाराज, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते घटस्थापना करत महापूजा आणि आरती संपन्न झाली. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्याच माळेला सकाळपासूनच जगदंबा मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. यावेळी मंत्री छगन भुजबळांनी सुद्धा जगदंबा मातेचं दर्शनही घेतलं. कोटमगावच्या जगदंबा माता मंदिरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवल्याचे ग्रामदैवत जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवाला मंगलमय सुरुवात झाली असून आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे आज पहिली माळ घटस्थापना. आज सकाळपासूनच पहाटेपासूनच देवीच्या भक्तांची या ठिकाणी दर्शनास गर्दी बघण्यास मिळत आहे. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल होत आहे, दर्शन घेत आहे. महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. घटस्थापना देखील होणार आहेत. आपल्यासोबत येथील मंदिराचे ट्रस्टचे काही पदाधिकारी, काय सांगाल की घटस्थापना होते, कोणाच्या हस्ते होते?
घटस्थापना ही रमेश परमपूज्य रमेशगिरी महाराजांच्या हस्ते होत आहे.
कशा प्रकारे सकाळपासून गर्दी, किती भाविक इथे दाखल होतात?
आज सकाळपासून पाच चार वाजेपासून गर्दी चालू आहे, झालेली आहे. गर्दीचा ओघ आहे आता सध्या. आता घटस्थापनेला सुरुवात झालेली.
आपल्यासोबत अजून एक पदाधिकारी, काय सांगाल की कशा प्रकारे घटी बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आली?
घटी बसणाऱ्यांसाठी आपली एक परंपरा आहे का महाराष्ट्रामध्ये एक आगळी वेगळी परंपरा आहे. दोन ते अडीच हजार भाविक घटी बसतात. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची अद्ययावत व्यवस्था आणि फराळाची व्यवस्था ट्रस्टमार्फत मोफत केली जाते.
एकूणच बघितलं तर येवल्यातील जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून पुढील नऊ दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पाडणार आहेत. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.